हॅलो फ्रेंड्स, मी आता ऑफिसवरून अंजूकडे जायला निघाले. ऑफिसपासून 1-1.5 तास आहे अंजू राहायला, त्याच्यामुळे मग ऑफिसचं ड्युटी हार्स कंप्लीट केले आणि आता वाजलेत 2:15 किंवा 2:30. अंजूकडे आता मी निघाले. आता बघू तिच्या घरी मी कधीशी पोचते. So let's see what happens. एकतर तिच्या इथे जाणं पण अवघड आहे, ट्रेन वगैरे बदलायला लागते आणि मला ट्रेन बदलणं हेच अवघड गोष्ट आहे माझ्यासाठी. So let's. मी वाट बघते आता ट्रेनची. केस बिसे मी बांधून टाकलेत. ह्या पाण्याच्या बॉटलचं, बॅगेचं एक ओझंच असतं बाबा, खरंच सांगते. आता मी कधी अंजूकडे पोचायचे, कधी काय. टॅक्सीमध्ये बसले होते ना तेव्हा खूप बरं वाटत होतं, कारण बॅग अशी टाकता आली. पण आता ही बॅग कंटिन्यू घेऊन फिरायला लागेल आणि मेन म्हणजे बॅगेत जे पाणी भरलेलं असतं ना त्याचं ओझं खूप असतं, मग मला ते बिलकुल आवडत नाही. पण आता काय त्याला पर्याय नाही आहे. आता मी ट्रेनमध्ये चढले आहे, पण ट्रेनमध्ये गर्दी खूप आहे नेहमीप्रमाणे आणि ट्रेन बदलायला लागणार आहे मला. कुठून बदलायची आहे मला? बँड्रावरून ट्रेन बदलायची आहे. आता ही ट्रेन बँड्रापर्यंत आहे. सो तुम्हाला मी बोलले होते लोकेशन सांगेल, पण आता लोकेशन सांगायला ती नको बोलली त्याच्यामुळे, नाहीतर मी सांगितलं असतं. पण ठीक आहे ना, बँड्रावरून ट्रेन बदलायची, त्याच्यानंतर तुम्ही लोकेशन कमेंट बॉक्समध्ये गेस करा. पोचले मी आता बँड्राला. आता इकडून मला पुढची ट्रेन पकडायची आहे, पण आता ती ट्रेन किती वाजता येईल तेच मला माहीत नाही. का प्लॅटफॉर्म चेंज करावं लागेल ते पण मला माहीत नाही. मी बघते एकदा ट्राय करून. पायऱ्या आता चढत जावं लागतंय, इथे एस्केलेटर पण नाही आहे मला असं वाटतं. आता चर्चगेटची ट्रेन पकडायची आहे. आता तुम्हाला कळलंय अंजू कुठे राहते. मी लास्ट टाइम पण आले होते तेव्हा ब्लॉग नव्हता टाकला, आता ह्यावेळी ब्लॉग करते. तेव्हा तिचं नीट प्रॉपर शिफ्टिंग नव्हतं झालं ना, आता प्रॉपर शिफ्टिंग झालेलं आहे. सो फायनली स्टेशनच्या बाहेर उतरून ऑटोमध्ये बसले. लास्ट टाइम आल्यामुळे मला माहित होतं की आता कसं उतरायचंय, कसं जायचंय. आणि तिच्या इथे काही शेअर ऑटोचं ऑप्शन नाहीये, कारण लास्ट टाइम मी बसने गेले होते आणि बसमध्ये खूप गर्दी होती, खरं सांगते. म्हणून मी ह्यावेळी ऑटो घेतली, ऑटो मीटरने चालली, पण ठीक आहे. सो let's see किती वाजेपर्यंत पोचते, कारण बसने तर थोडा वेळ लागतो. आता ऑटोने मला माहित नाही ना किती किती वेळ लागेल किती नाही.
आली आहे मी अंजूच्या बिल्डिंगच्या इथे, पण ती अजून खाली नाही आली आहे आणि इथे सिक्युरिटी इतकी टाईट असल्यामुळे आतमध्ये जाऊन सुद्धा देत नाहीत आता. पण मला हेच माहीत नाही की मी बॅक साईडच्या गेटला आहे की फ्रंट साईडच्या गेटला आहे आणि ती कुठल्या गेटला आहे ते मला ते पण माहीत नाही आहे. हा बिल्डिंगचा गेट आहे, पण ही बॅक साईड एक. हां, ते बघा, ती आली, दिसली. हा, अंजू दिसले दिसले. बाळाला घेऊन आले विहांशला. आली आली. हा, ती बोलली होती बिल्डिंगच्या आतमध्येच सगळं काही आहे. आली आली, ती आली. माझाच अवतार बिघडलाय, मी ऑफिसवरून आले.
विहान.
आपण आलो, आपण आलो. कुठं आली माऊ? माऊ कुठं आली? आई ओय, ते बघ, ते बघ, कोण आहे बाबू, कोण आहे इथे? भाजी पण मिळते.
हा, भेटते.
सगळं हिच्या बिल्डिंगच्या आतमध्येच सगळे दुकान आहेत, बाहेर जायची गरजच नाही. पिल्लू, वडापाव बनवलाय बाळा तुझ्या मम्मीने. आपण खाणार आहे वडापाव पिल्लू?
नाही, जाऊन बनवायचं आहे. प्रिपरेशन झाले थोडं.
ओके. आलो आपण घरी, आलो आपण घरी आलो. धर घ्यायला, मी चप्पल काढते. बंद होतं का काय? एवढ्या वेळ बंद होतं वाटते.
काय म्हणत होतं?
हे मला वाटलं मी रेकॉर्डिंग करते आणि ते बंदच होतं.
म्हणजे?
दे दे दे, काय देऊ तुला? अंजू, माझी बॅग ठेव ग त्या साईडला. मी अंजूकडे बॅग दिली होती ठेवायला एवढ्या वेळ, म्हणलं तू तरी घे. ग हे बघा, सो आले, तिची वडापावची प्रिपरेशन चालू आहे. आता आम्ही खूप कसं चढतोय पिल्लू? चढ चढ चढ, वर जा, वर जा, वर जा.
आईस्क्रीम पाहिजे.
नाही पाहिजे तुला, नाही देणार आहे. उतरले आता. हो, हा, काय काय आव.
फ्रीज नाहीये माझ्याकडे, त्यामुळे आधी खाऊन घे.
हा, माहिती ओ.
मी बोलणार होते तुला की गेल्या गेल्या ना फ्रीज मध्ये ठेवूया.
आम्ही दोघे आईस्क्रीम खातो. अगं, लय धूळ होती येताना.
हा.
विहास, तुला नको? चल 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 विहांश, ये. घेऊ तुला, घेऊ. अच्छा चो ग माझे बाबू ग. घेतलं तुला, घेतलं. मामा नाही घेत तुला? हा मामा तुला अंडे देते खायला. अंडे पाहिजे तुला पिल्लू? भूक लागली तुला? विहांश बघा कसा बसलाय, त्याची ती इंग्लिश, हिंदी, मराठी सगळी गाणी ऐकत, काय ते लकडी की काठी वगैरे वगैरे. आणि मी छोटासा एक नॅप घेतला. अंजू आत्ता वडापावचं बनवते, कारण मी येताना आईस्क्रीम घेऊन आलेले. ती आईस्क्रीम आम्ही सगळ्यात पहिले खाल्ली आणि मग मी थोडा वेळ पडले, कारण मी येऊन खूप कंटाळले होते. मेन म्हणजे ना रस्त्याने धूळ खूप लागली म्हणून मी झोपले होते थोडीशी, म्हणजे झोप म्हणजे अशी पूर्ण झोप नाही, पण पडले होते बाबा थोडा वेळ. आता अंजू बनवते, तिचं ऑलमोस्ट होत आलंय. आता गरम गरम वडापाव खायचं आणि मग बघेन. आम्ही फुल ह्यावेळी गप्पा मारणार आहे, कुठेच जाणार नाही, काहीच करणार नाही, फक्त गप्पा गप्पा आणि गप्पा, कारण गप्पांना वेळ कमी मिळतो इकडं तिकडं जाण्यात. पिल्लू आला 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 आला, जा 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 लक, हा चल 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 चल. ते आपण ना त्याला ते ऍडव्हर्टाईज लागली ना म्हणून तो आलाय माझ्याजवळ. बस बस, असं कर, स्किप कर, हा असं कर, स्किप स्किप.
त्याला स्किप करता
ये आलं, हा शाण्या म्हणून आला तू. ते बघा तिची वडापावची भाजी तिने रेडी केली आहे. आता तळायचेत फक्त, बेसन पण खलवून झालंय. याला मी हे देत होते अंड, पण त्यांनी काय खाल्लंच नाही हो, काय माहिती. हा बाहेरचा व्ह्यू बघा ना किती मस्त आहे. तिच्या इथून व्ह्यू खूप छान दिसतोय बाय the way. हा किती मोठे मोठे टॉवर्स वगैरे आहेत, खूप छान. आणि मेन म्हणजे शांतता आहे. अजून मस्त गरम गरम वडे काढलेत, अजून तळते ती. काय तुला दुसरं लावून देऊ, दुसरं लावून देऊ. हा हे घालू, हा घे बघ. छान झाले वडे, पण मी गरम वड्याची वाट बघते कारण मला एकदम गरम लागतो. अंजू तू ते काढते ना, मी त्याची वाट बघते अजून.
झालं ना.
काय झालं विहार, तुला पाहिजे? आ करा.
ताट बघू बघ.
मग घेऊन गेली तुझी. ही एवढी अशी चटणी केली, चटणी एक्स्ट्रीम छान झाली, चटणी खूप भारी झाली. अंजू लोक काय करतात माहिती का, लाल तिखट टाकतात, मला आपलीच चटणी आवडते याच्यात टाक.
मी आपली चटणी लाल तिखट दोन्ही टाकले, कारण लाल कलर येतो.
मी आपलीच चटणी टाकते फक्त.
मी आपली चटणी पण टाकते.
मला कलरचं एवढं आमच्या मसाल्याने येतो अगं लाल कलर.
आमच्या लाल आईने काश्मीरी लाल मिरच्या कमी टाकल्यात ना.
नाही, आमच्याने लाल कलर येतो.
मला आपली चटणी
हा झालंय झालंय, तिचं गॅस बंद करतो आता.
तर त्याला तुझ्यापेक्षा जास्त, तिला म्हणते त्याला तुझ्यापेक्षा जास्त.
माझं जस्ट खाऊन झालंय, मी मस्त बेडवर लोळते. ये पिल्लू वर ये, वर ये. हा बघ हा कसा बेडवर चढतो बघा. आला, आला.
आपल्याला काय ऑर्डर करू का ग?
नको नको नको, मला आता भूक नाही, आपण थोड्या वेळाने बघू काहीतरी.
खा ना, वडापाव कसा केला?
हा अंड का नाही खायला ग? हा का नाही खाते सोन्या तू?
खायला माझ्यावर गेलाय का तू?
अय्यो. उठा उठा उठा. ओहो.
कोण आहे हे? कोण आहे? विहांश, ए विहांश, पिल्लू, अ पिल्लू, ये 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 ये.
जे तू व्हिडिओ काढत बस, मला व्हायरल करशील तू एके दिवशी, व्हायरल करशील मला एके दिवशी तू. मी नाही येणार व्हिडिओ मध्ये.
नाही येणार, नको येऊ, जा.
बघ तिकडे, बघ तिकडे, बघ पिलू.
लकडी की काठी, काठी पे घोडा.
बाय बोल, बाय.
बाय, टाटा.
बाय बोल.
टाटा बोल, टाटा.
बाय बाय.
बाप्पा, देव बाप्पा.
जय बाप्पा कर. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता आम्ही निघालो, त्याला खाली खेळायला घेऊन जायचंय आणि त्याच्यानंतर मी हा ब्लॉग एंड करणार आहे, कारण आजच्या दिवसात मी काहीच नाही दाखवलंय, त्याच्यामुळे खेळायला तरी दाखवते. बघा ना, मग अशी आईस्क्रीम खाल्ली होती मग अशी, म्हणजे त्याला पण लय वेळ झाला, पण मी आल्यावर तोंडच नाही धुतलं अगं. विहांश, पिल्लू,
आम्ही आता खेळायला चाललो. त्याच्या डोळ्यात अजून झोप आहे. तिशी बघायला बोलले इथे पाणीपुरी ऍक्च्युली कुठे भेटते, मी पण बघितलं ना आतापर्यंत.
हवा किती आहे इकडे बाई, तुलाच माहित नाही, मला काय माहित.
नाही ना, माझा नवरा माहिती मला असलं काही खाऊन देत नाही. तुझ्यासोबतच असलं खाते.
हा, हे चायनीज नाही ना चांगलं
मला अजिबात नाही आवडलं.
बाई, मग नको खायला. पण हवा छान आहे.
मी तुला काय खायचं का? मी इथे बघ चायनीज ट्राय केलं, इथली इडली ट्राय केली आहे आणि पण इथे बसून नाही खाता येणार, घरी पार्सल घ्यायला लागतं ना.
इडलीवाली आता आली का गेली? अच्छा, म्हणजे ती फक्त विकते.
हा, मला आता सांगितलं मी ऑर्डर दिली असती आली असती वरती. नको
उठा घसरगुंडी नाही बसवलं कधी?
लय लय उंच.
मी बसते ना त्याच्यासोबत.
हा, तू बस. एकटे डायरेक्ट खाली आडवा पडेल.
चल धर तू. अगं मला लय आवडते घसरगुंडी खेळायला. मी आता विहानसोबत खेळणार आहे.
मला पण आवडतं, पण तू बसशील का त्याच्यामध्ये?
हा, मीच बसणार आहे.
नाही नाही, तू बसशील का घसरगुंडीमध्ये?
ए कुत्रे, विहान चल ये इकडं.
घेते ना तुला, तू बाय खाली ना.
थांब तरी, तो येतोय का बघू दे मला. त्याला शूट करायचंय मला. ये पिलो.
सोडू नको त्याला, माहिती नाही. अगं त्याचं सगळं पोट दाखवलं ग. क्रॉप टॉप घातलाय का त्याला?
आता
तिकडे तिकडे नाही बसणार तुम्ही दोघं पण खाली पडाल. ती कशी अशी हे आहे ना, अप्स अँड डाऊन वाली.
राईट,
हॅलो,
चल पिल्लू
छोटी आधी राहत होते ना द्वारकाला, तिकडे छोटी होती.
चल बसा. 1 2 3.
एकदा त्याला सोडून बघतो कसा येतोय, फक्त हात राहू दे बाजूने.
इथे तू नाही बसू शकत.
पकड. बुंग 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 बुंग.
रियांश.
लकडी की गाडी.
मोठा नाही एकटा बसेल.
तेवढा नाही, मी तर बसले पाहिजे याच्यात आता. बू. ए, तो बघ कसा बसला, आरामात बसला.
त्याने काय घेतली का? असंच पडू नये.
बाळा, आपण वडापाव खाल्ले फक्त.
त्याला झोप आहे त्याच्यावरती.
त्याला इथे झोप येईल, त्याला इथे येऊन झोपला.
आणि दोघी इथं झोपतो.
वियांश, इकडे बघ. चला, मी चाले. वियांश, बाय. त्याचं लक्ष नाही. त्याला ग परत तो घसरगुंडी बसायचं. तू आणि सागर असल्या त्याला बसवत जा. खूप पावसाचं वातावरण झालंय आणि पावसाचे छोटे छोटे टिपके पण येतात. आम्ही आता पाणीपुरी न खाताच वर जातोय. एकतर ना थोड्या वेळात अंधार पण होईल मला असं वाटतंय. चला मग सगळ्यांना. अंजू, बाय कर, बाय. वियांश, अय वियांश, बाय कर. चला, आता आम्ही पटकन वरती जातो, कारण खूप खूप अंधार व्हायला लागलाय आणि पाऊस पण खूप जोरात पडेल असं वाटतंय.